हे इतके संस्कार झालेली, इतके आजपर्यंत लोकांनी त्याच्यावरती कष्ट घेतलेली ही भाषा आज आपण बाजूला सारतोय, त्याच्याकडे लक्ष देत नाही आहोत. आणि म्हणून मला वाईट या गोष्टीचं वाटतं की कुसुमाग्रजांच्या जन्मदिनी फक्त आपण एक दिवस मराठी भाषेचा सन्मान करतो, एरवी काय करतो? मी आता एक नवीन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे, जी जरी माझ्या पक्षातर्फे जरी असली तरी ती महाराष्ट्रासाठी म्हणून, मराठी माणसांसाठी म्हणून, मी मराठी माणसाने काय गोष्टी केल्या पाहिजेत मराठीसाठी याची एक शपथ मी आत्ता पुढच्या 1-2 दिवसामध्ये आणणार आहे. तेवढी जरी गोष्ट मला असं वाटतं प्रत्येक मराठी माणसाने केली तरी मला असं वाटतं की आपल्याला हे असले एक एक नुसता एक दिवस साजरा करून होणार नाही. त्या दिवशी आपण मला असं वाटतं की कुसुमाग्रजांची फक्त जयंती म्हणून साजरी करू, पण भाषा दिवस म्हणून आम्ही 365 दिवस करू. या प्रकारची शपथ मला असं वाटतं आजच्या दिवशी आपण घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे की मराठी भाषा टिकवू, मराठीसाठी, मराठी भाषेसाठी म्हणून, मराठी माणसासाठी म्हणून जे जे काही म्हणून शक्य असेल. आज तर मी त्या कार्यक्रमामध्ये सांगून आलो की ज्या मराठी नाटक असो, चित्रपट असो, साहित्य असो, ज्या गोष्टींसाठी तुम्हाला राज ठाकरेची गरज लागेल गृहीत धरा मला.